नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत देण्याबाबतचं पत्र या ठिकाणी आमदार कैलास पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कैलास पाटील यांनी या ठिकाणी फेसबुकच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे, तसंच पत्रसुद्धा लिहिलेलं आहे. पत्र तुम्हाला शेवटी पाहायला मिळणार आहे. तर Dharashiv जिल्ह्यातील बहुतांश भागात अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. ज्वारी, गहू, हरभरा, द्राक्ष, आंबा तसेच अनेक फळबागांचे या पावसामुळे नुकसान झाले आहे. एकतर अगोदर दुष्काळाला तोंड देणाऱ्या बळीराजावर हे आसमानी संकट आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी महोदय आपल्या स्तरावर पंचनामे करण्याबाबत आदेश द्यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे की अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाचे पंचनामे करण्याबाबत होय, उपरोक्त विषयावर या ठिकाणी अकरा चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा तसेच द्राक्ष, आंबा, टरबूज, खरबूज आदी फळपिकांचे गारपिटामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आपल्या स्तरावरून पंचनामे करून याबाबत संबंधितांना आदेशित करावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हे पत्र त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. तर शासन स्तरावर शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होतील आणि ते पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना शासकीय मदत या ठिकाणी दिली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.